नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी नियोजित मशाल रॅली माहितीविषयी शिवसेना उबाठा पक्षाचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांची शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता गुलमोहर शासकीय विश्रामगृह, शिवतीर्थ, Dhule येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळेस अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील आदी उपस्थित होते.
की या निवडणुकीबद्दल निवडून आलेल्या उमेदवारांना पण शंका आहे आणि त्यांनी स्पष्टपणे टीव्हीसमोर बोलून दाखवले की एवढ्या मतांनी आमचा विजय होईल आम्हाला वाटलं नव्हतं आणि तरी झाला. मला या मला या निवडणुकीच्या निकालानंतर प्रकर्षाने आठवण झाली Dhule महापालिकेच्या 51 जागांची. काय आणि त्या वेळेला निवडून आलेले उमेदवार त्यांना मतदारच ओळखत नव्हते. अनेक लोकांची अशी हे होती की त्यांचा स्वतःचाच विश्वास नव्हता की आपण निवडून आलेलो आहे. आणि थोड्या बहुत फरकाने हीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघात झाली. ठीक आहे, एखाद्या ठिकाणी झालं असतं तर समजून घेतलं असतं आपण, पण असा एकही मतदारसंघ नाही की ज्या मतदारसंघामध्ये हे झालेलं नाही. तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो जी आज मी लिहिलेली नाही, की साधारणतः 100च्या वर उमेदवार असे आहेत की जे पहिल्या क्रमांकावर होते. आता माझा पहिला क्रमांक जाऊन दुसरा कसा झाला हे त्याच वेळेला मी हरकत घेतलेली आहे. जास्त उमेदवार हे पहिल्या क्रमांकाचे कसे काय निवडून येऊ शकतात?
हा एक गहन प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्या EVMचा विरुद्ध मशाल मोर्चा तर काढणारच आहोत, पण त्याचबरोबर आम्ही EVM machine एकत्र करून त्याची अंत्ययात्रा पण काढणार आहोत. महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही EVMची होळी करण्याचा निर्णय केला होता. त्या निर्णयामध्ये थोडासा बदल करून तपशिलात आम्ही त्याची अंत्ययात्रा काढू आणि तिथे अग्निदाह देण्याचा कार्यक्रम होईल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.